हाय मंडळी, नमस्कार. हे बघा, मी इंदुबाई, माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज म- मनापासून स्वागत करते आणि आजच्या दिवसाला सुरुवात करते. हे बघा, आज सकाळ उठले मस्त असं पूर्ण सगळं माझं पारसं झाडून झोडून झालं. पारसं झाडून झोडून काढून मग मी हे बघा सगळं दारापुढलं झाडून घेतले, पुसून घेतले. काय चाललंय तनू, काय रडती ग माय? मग पुसून घेऊन हे बघा असं मी मस्तपैकी ज मला जशी जमल तशी मी रांगोळी पण काढून घेतले. काय झालं? घेते थांब, घेते थांब. रांगोळी पण काढून घेतले आणि क हे बघा असं मस्त असं आज कसं मंगळवारचं होतं, मंगळवार म्हणून मग दुर्गाअष्टमी आहे आज मंगळवारचं, म्हणून मी हळदीचं लेपन पण करून घेतले. चांगलं हळदीचं लेपन करून घेतलं आणि हळदीचं लेपन करून घेऊन हे बघा असं बघू शकता तुम्ही कसं असं हळदीचं लेपन करायचं. आणि कसं ह्या फ्लॅट सिस्टीम असल्यामुळं ना, कसं हे फ्लॅट सिस्टीम असल्यामुळं दाराला चौकटी नाही, ती काय नाही. मग आता काय करायचं म्हणलं, मग एक लाकडाची चौकटाची पट्टी आणून दाराला आम्ही चौकटाला बसविले. आणि हे बघा बघू शकता अशा ह्या पद्धतीनं असं मी हळदीचं लेपन करून घेतले. कसं असं मंगळवारचं दुर्गाष्टमीचं म्हणा किंवा अमावस्या पौर्णिमाचं म्हणा, शुक्रवार मंगळवार हे करणं गरजेचं असतंय करायचं. तनू आमची बघा किती गर्दा करते, किती गोंधळ करते, किती आरडाओरडी करते आमची तनूला बघता ना ऐकता ना तुम्ही. मी जिथं जाते तिथं आमची तनिष्का पण येते आणि अशी मजा मस्ती चलत राहते. ती उठला का उठूनच बसते. आम्ही उठले की आमच्या पाठोपाठ ती उठते, ती काय झोपत नाही का नाही लई वेळ. हे बघा ये म्हणलं तरी सुद्धा येत नाही, मागं मागं सारखं ती. आणि नंतर नुसता गोंधळ घालत बसती का आरड्या ओरड्या आरडे ओरडे करते. तुझं काय चाललंय तनू? हे बघा बघू शकता मी मस्त असं मला जमल तशी रांगोळी काढली. काय बोल रे बाळा, रांगोळी काढली. आणि हे बघा अशी मी दिवा लावून घेते रांगोळीवरती. पांढरी जरी रांगोळी काढली तर रांगोळीवरती हळदी कुंकू पाहून घ्यायचं छान असं. मी रांगोळीवरती हळदी कुंकू पाहून घेतले. काय द्यायचं ग तुला? हे बघा असं मी असं ह्या साईडला कसं पूर्वेकडे तोंड करून दिवा लावून, कसं आमचं दारात तोंड ना पूर्व पश्चिमेला आहे, त्याच्यामुळं मग मी असं पूर्व पश्चिमेलाच तोंड करून दिव्याचं ठेवले. आणि हे बघा चौकाटाला असं मस्त असं हळदी कुंकाचं लेपन करून घेतलं. आणि हे पांढरी रांगोळी काढलं होतं ना त्याच्यावरती पण हळदी कुंकू व्हायलं मी. आणि हे असं कसं हे बो लिहून घेतलं मी हे गोपद्माचं म्हणून. मी असे साधे असे रांगोळी काढले आणि सगळ्या रांगोळीवरती हळदी कुंकू थोडं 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 असं वाहून घेते मी. बघू शकता तुम्ही, तुम्हाला दिसतच असेल तर. मग असं हे एक छाप्यानं पण रांगोळी काढून घेतले मी आणि हे असं हे केले. असं रांगोळी शुक्रवार मंगळवार म्हणा किंवा दररोजच म्हणा, ज जा दारापुढचं झाडझूड करायचं, साफसफाई करायचं आणि रांगोळी मस्तपैकी घालायची. दारासमोर रांगोळी घातलं ना फ्रेश वाटतंय, चांगलं असतंय, चांगलं निगेटिव्ह घरात येते, वाईट शक्ती बाहेर जाते. त्याच्यामुळं ना मग असं रांगोळी घालायचं दररोजचं. मग लक्ष्मीचा येते घरामध्ये, लक्ष्मी येते, लक्ष्मी सावास करते, घर प्रसन्न वाटतंय, चांगलं वाटतंय. धूप दीप अगरबत्ती म्हणा किंवा काही बी तुम्ही चांगलं फुलं बिलं वाहून देवपूजा केलं तर मस्तपैकी. ते बघा माझं सगळं ते झाल्यानंतर मी येऊन असं हे मस्तपैकी असं देवपूजा केले. देवपूजा केले मग देवपूजा करून घेऊन मला मग नंतर कसं मला आपल्या कुळदेवीला आणि मला ह्याच्याला हे काय कुंकुमार्चन करायचं होतं, मग तसंच मी ते पण करून घेतले. हे बघा बघू शकता तुम्ही. मग च देवपूजा झाल्याच्या नंतर म्हणलं च चला तर मग श्री स्वामी समर्थ. मग येऊन मी माझ्या रोजच्या रुटीनला चालू केले. रोजच्या रुटीनला चालू करून भाकरी केले होते. मग भाकरी केले, मग थोडंसं भाकरी करून मग थोड्या मिरच्या भाजून घेतल्या ते मी साईडला. मग त्याच तव्यात काय केलं, हे बघा असं लसूण घालून मी लाल माठाची भाजी होती, लाल माठाची भाजी म्हणलं चला तर करून घ्यावा, तव्यातच लसूण मीठ घालून. मग कसं तिखट जरा केलं ना लहान मुलं खात नाही तर मग तनिष्काला खाऊ घालण्यासाठी काय केलं मी, थोडंसं लसूण घालून मीठ घालून मग असं ह्या पद्धतीने मी तव्यामध्ये भाजी करून घेतले. आणि कसं भाजी दिसताना जास्ती दिसते, नंतर शिजून कमी भाजी होते, त्याच्यामुळं ना मग अगोदर मीठ नाही टाकायचं, नंतर शेवटी मीठ टाकायचं. मग अगोदर मी सगळं तेलामध्ये लसूण टाकून चांगली भाजी परतून घेतले. मग भाजी परतून घेतल्याच्या नंतर मग अंदाजाप्रमाणे वरून असं मीठ टाकून घेते. मग थोडं आपलं नंतर अंदाजा येताना भाजी कमी जास्ती, मग त्या अंदाजानुसार आपण मीठ टाकून घ्यायचं. तसं मी मीठ टाकून घेतलं. हे असं भाजी आपली शिजून झाली तयार. आणि कसं तनिष्का मला तिखट तर अजिबात खातच नाही, पण नुसतं भात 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 म्हणताना भातानं पण पोट भरत नाही. आणि भाजीला झाकून शिजवायचं नाही, झाकलं तरी झाकण झाकलं ना काय करायचं, असं एखादं उलथण ठेवायचं, उलथण ठेवून मग उलथण्यावरती झाकण लावायचं, म्हणजे कसं खालून वाफ जाते त्याची, वाफ गेल्यामुळे भाजी आपली पिवळी नाही पडत. मग त्याच्यासाठी असं झाकण लावून हे करून घ्यायचं. हे बघा मस्त अशी भाजी झाली आमची, एक पेंडी भाजी होती. आणि कसं शाहूच्या शाळेत काहीतरी प्रोग्राम होता मग त्याच्यामुळं ते भाज्या आणल्या होत्या, भाज्या आणल्या होत्या. मग त्या कारले पण पिकून चालले होते आणि भाजी पण खराब होऊन चालली होती, म्हणून दोन्ही मी करावं म्हणून हे बघा असं कसं कारल्याला मी मीठ लावून दुपारी ठेवले होते चिरून बारीक, चिरून मीठ लावून ठेवले होते. मग आता त्याला स्वच्छ धुवून घेतलं, स्वच्छ धुवून घेऊन हे बघा असं तव्यावरती चांगलं अगोदर भाजून घ्यायचं. मग कारलं फ्राय करणार आहे मी चांगलं मस्त असं. कारल्याला दुसरं काय मी मटेरियल सामान लावणार नाही, काय नाही काय नाही. मग फक्त असं थोडंसं आधी कोरडं भाजून घ्यायचं. आधी कोरडं भाजून घेतलं ना मग चांगलं भाजते, कडवटपणा सगळं जाते. आणि कडू तर शक्यतो राहतच नाही आता कसं मीठ लावून ठेवल्यामुळं. हे बघा बघू शकता असं मी चांगलं त्याला परतून घेतले, खालीवर खालीवर खालू करून इकडून तिकडून इकडून तिकडून हलवा हलवी हलवा हलवी करून चांगलं भाजून घेतले. भाजून घेतल्यावर आपलं कारलं कसं मग हे चेंज झालं, त्याचा कलर चेंज झाला, जरा भाजलं. भाजल्याच्या नंतर मग नंतर वरून तेल सोडले मी. वरून तेल सोडलं की मग आपलं कारलं चांगलं खमंग असं भाजतं. खमंग भाजल्याच्या नंतर मग शेवटी वरून आपल्याला काय जरा धना जिरा पावडर टाकायचं असेल तर टाकून घ्यायचं. मग मी आता तसंच केले, बघू शकता तुम्ही आता पुढं. हे बघा असं हे झालं, कारलं परतून झालं ना मग मी हे का केले व वरून तसं टाकून घेतलं. आणि थोडं अगोदर कसं मीठ टाकलेलं होतं, मिठामध्येच मी हे केलं ना, मीठ लावून ठेवल्यामुळं मग त्याला तेवढं जास्तीचं मीठ लावायची गरज नव्हती. मग थोडं मीठ लावून हे परतून घेतले. चला तर मग आजचा ब्लॉग ते माझा कसा वाटतोय का आणि मला कमेंट करून सांगा. लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा. हे बघा असं बघू शकता मी थोडंसं मीठ गा घातले आणि थोडासा द जिरा पावडर, थोडासा धना पावडर, हे असं सगळं व्यवस्थित मी घालून घेतले. मग चांगलं आपली मस्तपैकी का कारलं का खरपूस भाजून कुरकुरीत म्हणा, कुरुम कुरुम खायला कडकड वाजते असं कारलं झालं एकदम बेस्ट. असं कारल्याचा नादच करायचं नाही, कडूपणा बिलकुल नाही राहिला, असं ह्या पद्धतीनं कारलं झालं आहे. मग तुम्ही पण असंच करत जावा, कधी नाही केलं तर ह्या पद्धतीने कारलं एकदा करून बघा, मग तुम्हाला पण आवडेल कारलं अशा पद्धतीने केल्याच्या नंतर. मग कसं लागते का आणि मला पण कमेंट करून सांगा. चला तर मग आता इथंच व्हिडिओ संपवते, तोपर्यंत धन्यवाद.